जवळजवळ शंभर वर्ष वयाचे ऐतिहासिक व दुर्मिळ गोखरू वृक्षाची मालेगाव महानगरपालिकेतर्फे कत्तल. भायगाव रोड सिमेंट काँक्रिटीकरण कामात अडथळा येत असल्याचे कारण देत मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने ऐतिहासिक व अतिशय दुर्मिळ अशा गोखरू वृक्षाची कत्तल करण्यात आली आहे. शहरात पर्यावरणाचा समतोल राहावा, प्रदूषण कमी करण्यासाठी जास्तीत जास्त वृक्ष लागवड व्हावी याऐवजी वृक्षतोडीकडे मनपाचा कल वाढलेला आहे. शहरात वृक्ष लागवड करून त्याचा संगोपन करणे ऐवजी आहे. त्या वृक्षांचा खून करून मलिदा गोळा करण्याचा धंदा सुरू झालेला आहे. गेल्या काही वर्षात मालेगाव महानगरपालिकेच्या सर्वच प्रकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. आता तर झाडांचा खून करून त्यातूनही पैसा गोळा केला जातो आहे. ऐतिहासिक व दुर्मिळ वृक्षाची कत्तल करताना नेमकी कोणी परवानगी दिली? शहराची वृक्ष गणना करून तसा अहवाल जनतेच्या समोर का मांडला जात नाही? मालेगाव शहराच्या लोकसंख्येच्या तुलनेत किती वृक्ष आवश्यक आहे? ते संगोपन करण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत? नाशिक महानगरपालिका हद्दीत सिटी सेंटर मॉलजवळ असेच ऐतिहासिक वृक्ष रस्ता रुंदीकरणात येत असताना ते वृक्ष तोडण्याऐवजी रस्त्याची रुंदी कमी करण्यात आली. परंतु मालेगाव येथे ऐतिहासिक व दुर्मिळ वृक्षाचा खून करण्याचा पाप मनपा प्रशासनाने केले आहे. हे वृक्ष दुसरीकडे रिप्लांट करता येऊ शकत होते, ते करण्याऐवजी तोडण्याची काय आवश्यकता होती?
आज दुपारी दीड वाजेच्या सुमारास कॉर्पोरेशनच्या वतीने काही माणसं आले, जवळपास आठ ते दहा माणसं होते. त्यांनी कुठली विचारपूस न करता, कुठली परवानगी न दाख दाखवता अचानकपणे जे हेरिटेज दर्जा असलेलं शंभर वर्षापूर्वीचे जे झाड आहे, ज्याला एक ऐतिहासिक वारसा आहे, हेरिटेज दर्जा त्याला प्रदान करण्यात आलेला आहे, त्या दर्जा प्रदान केलेले जे झाड आहे ते औषधीदृष्ट्याही खूप महत्त्वाचं आहे. बोकरूचं ते झाड आहे. माझ्या माहितीनुसार मालेगावात मोजकीच चार ते पाच बोकरूची झाड झाडं आहेत ज्यांचा ऐतिहासिक संदर्भ आहे असलेले झाडं आहेत. ते झाड त्यांनी अवघ्या अडीच मिनिटात पूर्णतः मुळासकट तोडण्या तोडलेलं आहे. आणि ते तोडल्यानंतर त्यांनी इतर जे काही झाडं आहेत दुसरे, त्यांनाही ऐतिहासिक दर्जा हेरिटेज आहेत, ते सुद्धा तोडण्याचा प्रकार त्यांनी चालू केला होता. त्यांना ते थांबवल्यानंतर, त्यांच्याकडे परवानगी मागितल्यानंतर ते निरुत्तर झाले. त्यांनी कॉर्पोरेशनचे एक अधिकारी निलेश पाटील त्यांना फोन लावला. मी त्यांच्याशी फोनवर बोललो, ते म्हणे मी काही याला परवानगी दिलेली नाही, मला काही माहिती नाही. त्याच्यानंतर त्यांनी गांगुडे साहेबांना फोन केला. गांगुडे साहेब म्हणे की ते रस्ता रुंदीकरणात येत असल्यामुळे, म्हटलं मग त्याचा ठराव द्या, त्याचं काय काय आहे, परवानगी घेतली का तुम्ही? कारण की हेरिटेज दर्जा असलेल्या झाडांना परवानगी ही हायकोर्टाकडून घ्यावी लागते. मग हायकोर्टाकडून तुम्ही काय परवानगी घेतली का? इथल्या स्थानिक न्यायालयाकडून परवानगी घेतली का? जे ग्रीन टॅबू ट्रॅब्युनल आहे, नॅशनल ग्रीन ट्रॅब्युनल, राष्ट्रीय हरित लवाद जे आहे, त्यांच्याकडून परवानगी घेतली का? ती कुठली परवानगी त्यांच्याकडे नाही आहे आणि फक्त दादागिरीच्या जोरावर त्यांनी हे झाडं तोडण्याचा प्रकार केलेला आहे. ही झाडं जवळपास शंभर वर्षापूर्वी आमच्या पणजीने म्हणजे आमच्या आजीच्या आईने हे झाडं लावलेली आहेत. हे संपूर्ण झाडं संपूर्ण मालेगाव कॅम्पात परिचित आहे. जवळपास शंभर वर्षापेक्षाही जास्त अधिक काळापूर्वीचे हे ऐतिहासिक दर्जा असलेले झाडं आज तोडण्याचा महापराक्रम आयुक्त व त्यांच्या संपूर्ण टीम जी मालेगाव महानगरपालिकेची यांनी केलेला आहे. या विरोधात आम्ही एफ आर आय दाखल करणार आहोत. तसेच एन जी टी जे नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल आहे यांच्याकडेही दाद मागणार आहोत.
म्हणजे अ, एकंदरीतच ही मा- मागची बिल्डिंग तुमच्या मालकीची, कोणत्याही प्रकारचा तुम्ही झाड तोडण्याचा असं काही निवेदन अर्ज वगैरे केलेला नाही ना?
हो, आमच्या मालकी. काहीच काहीच नाही, काहीच काहीच त्यांनी तोडलेलं.
तर ते आले आणि त्यांनी तोडलंय, बरोबर?
हो, बरोबर.
हा.
मालेगाव शहरात किमान वृक्षसंख्या अतिशय अल्प असताना मालेगाव शहरातले काही ऐतिहासिक वृक्ष ज्यांना शंभर शंभर वर्ष झालेत असे वृक्षची कत्तल, त्यांचा खून करण्याचं पाप मालेगाव महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्त साहेबांकडून विकासाच्या नावाने सुरू आहे. विकास करत असताना पर्यावरणाचा खून करण्याचं पाप मालेगाव महानगरपालिकेचा उद्यान विभाग करत आहे. हे करत असताना मालेगाव शहराच्या पर्यावरणाला आवश्यक असलेली वृक्ष लागवड, वृक्ष लागवडीच्या माध्यमातून होत असलेला भ्रष्टाचार हा कुठेतरी कमी पडत आहे का? हा भ्रष्टाचाराचं मिळणारं इन्कम हा कुठेतरी कमी झालाय म्हणून रु-, रस्ता रुंदीकरणाच्या नावाने रस्त्यात अडथळा येतोय असं म्हणून चांगली चांगली वृक्ष, मोठी वृक्ष, डेरेदार वृक्ष तोडण्याचं पाप गेल्या काही दिवसांपासून मालेगाव शहरात सर्रासपणे सुरू आहे. राष्ट्रीय हरित लवादाचे आदेश असतील, सुप्रीम कोर्टाचे आदेश असतील, त्याचबरोबर अनेक वृक्षप्रेमींच्या मागण्या असतील, याला नजरअंदाज करून त्याचबरोबर नाशिक शहरामध्ये सिटी सेंटर मॉलसमोर एक ऐतिहासिक वृक्ष होतं, त्या वृक्षाच्यामुळे रस्त्याला अडथळा येत होता, पण ते वृक्ष तोडू नये असा पवित्रा वृक्षप्रेमींनी घेतला तर तत्कालीन पर्यावरण मंत्र्यांनी भेट देऊन ते वृक्ष तोडलं जाणार नाही अशी ग्वाही दिली होती. मालेगावात तर विकासाच्या नावाने फक्त वृक्षतोड चालू आहे, वृक्ष लागवड कधी होणार हा प्रश्न महापालिकेला विचारू इच्छितो. मालेगाव शहराची वृक्षगणना कधी होणार हा प्रश्न या ठिकाणाहून मी मालेगाव शहराच्या मनपा आयुक्ताला विचारू इच्छितो. मालेगाव शहराचा पर्यावरणाचा अहवाल हा मालेगावच्या जनतेच्या आरोग्यासाठी अतिशय गंभीर असलेलं वातावरण आणि प्रदूषण याची याचा अहवाल मालेगाव शहराच्या जनतेपुढे हे प्रशासक कधी मांडणार हा प्रश्न मालेगावच्या आयुक्तांना या ठिकाणाहून विचारू इच्छितो. मालेगाव शहराच्या इतिहासात असा भ्रष्ट आयुक्त जो वृक्ष लागवड करण्याऐवजी वृक्षतोडीकडे त्यांचा कल आहे. पर्यावरण दिनाच्या दिवशी चार राक्ष चार झाडं लावले काय आणि फोटो सेशन करून गेल्या चार पाच वर्षात मालेगाव शहरात फक्त फोटो सेशनचे वृक्ष लागवड चालू आहे. हा जो प्रताप चाललेला आहे हा जर थांबवायचा असेल तर मला वाटतं शासनाने याची गंभीर दखल घ्यावी व मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांवर या वृक्षाच्या खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मला या ठिकाणून माननीय राज्याच्या पर्यावरण सचिवांना विनंती करायची आहे की आपण आता कुठेतरी मालेगाव शहराच्या पर्यावरणावर आणि वृक्षप्रेमीवर ल वृक्षसंख्येवर लक्ष देण्याची गरज आहे, हे या निमित्ताने मी नमूद करू इच्छितो.